कन्नड तालुक्यातील डोंगरगाव येथील ग्रामपंचायतने आपल्या गावात प्लास्टिक थर्मोकॉलच्या पत्रावळ्या कार्यक्रमाप्रसंगी कोणीही आणू नये, तसेच आपण सर्व गावाच्या सहकार्याने आपले गाव प्लास्टिक मुक्त गाव करण्याचा संकल्प केलाय.
डोंगरगाव ग्रामपंचायतने 5 एप्रिल 2025 रोजी झालेल्या ग्रामसभेत गावच्या विकासात्मक चर्चेबरोबर सध्या संपूर्ण देशभरात पर्यावरण आणि आरोग्यासाठी अतिशय हानिकारक ठरत असलेल्या प्लास्टिकमुळे होणारे दुष्परिणाम आणि त्यावर आळा घालण्यासाठी डोंगरगाव येथील ग्रामपंचायतने आपल्या गावात प्लास्टिक थर्मोकॉलच्या पत्रावळ्या कार्यक्रमप्रसंगी कोणीही आणू नये, तसेच आपण सर्व गावाच्या सहकार्याने आपले गाव प्लास्टिक मुक्त गाव करण्याचा संकल्प केला आहे. जनावरे या प्लास्टिकमुळे मृत्युमुखी पडत आहे. मोठ्या प्रमाणावर जनावरांच्या पोटामध्ये या प्लास्टिकच्या पिशव्या आढळून येत आहे. तसेच अनेक प्रकारचे आजार देखील या प्लास्टिकमुळे होत आहे. तसेच पर्यावरणावर देखील याचा मोठा परिणाम होत असल्या कारणाने याशिवाय हे प्लास्टिक अनेक वर्ष नष्ट होत नाही. त्यामुळे पिण्याचं पाणी मग ते नदी, नाले, विहीर यांचं पाणी देखील दूषित होत आहे. त्यामुळे ग्रामपंचायतने ग्रामसभेमध्ये प्लास्टिक मुक्त गाव विशेष ठराव घेऊन तसेच शपथ घेऊन संपूर्ण गावाला प्लास्टिक मुक्त गाव करण्यासाठी संकल्प केलाय. यावेळी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ, महिला आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
आज दिनांक 5/4/2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालय डोंगरगाव येथील माननीय सरपंच पुष्पाताई रामेश्वर आगरे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभेचं आयोजन केलेलं होतं. सदरील ग्रामसभेमध्ये मौजे डोंगरगाव हे प्लॅस्टिक मुक्त अभियान तसेच प्लॅस्टिकमुळे होणारे दुष्परिणाम याविषयी संपूर्ण ग्रामस्थांना सविस्तर अशी माहिती दिलेली असून मौजे डोंगरगाव येथील संपूर्ण ग्रामस्थांनी आजपासून असा निश्चय केलेला आहे की आपले गाव हे प्लॅस्टिक मुक्त होऊन येणाऱ्या कालावधीमध्ये कुणाचं लग्न असेल, धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्या कार्यक्रमामध्ये प्लॅस्टिकच्या पत्रावळ्या न वापरता आपले जे जुने पळसाचे पानं असतील किंवा जे काही जुन्या पारंपरिक आपल्या ज्या पद्धती होत्या जेवणावळीच्या, त्या पद्धतीचा आजपासून आमच्या डोंगरगावमध्ये 100% वापर करण्यात येणार आहे असा आम्ही सर्वांनी निश्चय केलेला आहे.